कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशात सध्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी या सामन्याला तीव्र विरोध दर्शवला आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामना खेळवला जात असल्याच्या निषेधार्थ या महिला कार्यकर्त्यांनी आपल्या कपाळावरती सिंदूर लावून म्हणजेच कुंकू लावून आपला संताप व्यक्त केलाय. केंद्र सरकार देशभक्तीचा केवळ व्यवसाय करत असल्याचा गंभीर आरोप यावेळी महिला कार्यकर्त्यांनी केला आहे. देशात दहशतवादी कारवाया थांबल्या नसतानाही पाकिस्तानसोबत संबंध सामान्य दाखवण्याचा हा प्रयत्न कशासाठी असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. यावेळी तालुका प्रमुख दत्ता भिलारे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. केंद्र सरकारच्या या धोरणाविरोधात खेडमधील जनतेमध्येही नाराजी असल्याचे दिसून आले आहे.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघ गटाच्या ठाकरे पक्षाच्या आम्ही महिला आहोत आणि आम्ही आज नरेंद्र मोदींचं, पंतप्रधान मोदींचा आम्ही निषेध करतो यासाठी की पहलगाम हल्ला हल्ल्यात जे आपले सै आपले जे लोक मारले गेले, महिलांचे कुंकू, कित्येक महिलांचे कुंकू पुसले गेले आणि त्या हल्ल्यानंतर पाकिस्तानबरोबर आपल्या सैनिक लढले, त्यांचेही बरेचसे तेही आपले सैनिकही श जवानही आपले शहीद झालेत. आणि ते सगळं होऊनसुद्धा आज आपण जो इंडिया आणि पाकिस्तान ही जी आपली मॅच लावले ही काही आम्हाला पटण्यासारखं नाही आहे. याच्या निषेधार्थ आम्ही ह्या स गोष्टीचा निषेध करतोय. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीतर्फे या सगळ्या वातावरणाचा आणि ह्या सगळ्या त्यांच्या वागण्याचा आम्ही निषेध करत आहोत.
जय महाराष्ट्र. आज इथे नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जाहीर निषेध करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सगळे कार्यकर्ते, महिला आघाडी पेलगाम हल्ल्याप्रकरणी आमच्या माता भगिनींचं कुंकू ज्यांनी पुसलं ते पाकिस्तान या नावाने जगामध्ये ते प्रसिद्ध झालं. परंतु आपण आज कुणाबरोबर खेळणार आहोत तर पाकिस्तान क्रिकेटची जी मॅच इंडियामध्ये होत आहे त्यासाठी उद्ध आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे विरोध केलेला आहे तर त्या विरोधार्थ आज आम्ही खेड तालुक्याच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. तरी संपूर्ण मी खेडवासियांच्या वतीने ह्या गोष्टीचा निषेध असं मानतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.